नमस्कार मित्रांनी मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज आहे गुरुवार, नवरात्री आहे. आज घटस्थापना झालेली आहे. आज कोणी सकाळी घटस्थापना करते तर संध्याकाळी करते. हा उपाय आपल्याला सायंकाळीच्या वेळेत करायचा आहे. दिव्याखाली अशी एक वस्तू ठेवा जेणेकरून आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून आम्ही जे व्हिडिओ पाठवेन ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर वेळ न वाया घालवता माहिती द्यायला सुरुवात करूया. आज आहे गुरुवार, आज आहे माता लक्ष्मीचा दिवस, आज आहे दुर्गा मातेचा दिवस, कारण आजपासून नवरात्री सुरू होणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये दररोज प्रत्येक माळेचा एक उपाय सांगणार आहे, तरी तुम्ही या चॅनेलला सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्ही कोणतीही माहिती स्किप करणार नाही. आज गुरुवारी आपण कोणतीही इच्छा असेल तर आपण हा उपाय करायचा आहे. हा उपाय एकदम साधा, सरळ आणि सोपा आहे. आपण आपल्या घरामध्ये जे देव बसलेले आहेत या ठिकाणी हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. यासाठी साहित्य आपल्याला लागणार आहे म्हणजे एक प्लेट, कुंकू, हळद, अक्षदा आणि एक दिवा. दिवा नसेल तर पंतीसुद्धा चालेल. आपण नवरात्रीमध्ये जी प्रज्वलित केलेला दिवा आहे तो दिवा घ्यायचा नाही, तो अखंड दिवा नऊ दिवस नवरात्रीमध्ये चालत असतो. त्याच्यासमोर हा दिवा किंवा पंती तुमच्या घरामध्ये जे असेल उपलब्ध ते आपण घ्यायचे आहे. सायंकाळच्या वेळेला आपण ज्या वेळेला देवी मातेला हळदी कुंकू वाहतो, जी पूजा अर्चा करतो, मंत्र म्हणतो, या वेळेला हा उपाय म्हणायचा आहे किंवा करायचा आहे. सर्वात प्रथम आपण बाहेर कुठून आला असेल तर आपण स्वच्छ व्हायचे आहे, आंघोळ करावी. आंघोळ करणे जमत नसेल तर आपण कमीत कमी हातपाय तोंड तरी धुवून घ्यायचे आहेत. थोडा वेळ बसायचे आहे. नंतर आपण आपल्या देवघराजवळ येऊन बसायचे आहे. देवीला आपण जो दिवा लावला आहे, प्रज्वलित केला आहे, त्यामध्ये आपण तेल घालायचे आहे. हळदी कुंकू देवाला अर्पण करायचे आहे. नंतर या विधीला सुरुवात करायची आहे. आपण ही विधी करताना कमीत कमी बोलावे. आणि ही विधी करण्यासाठी आपण पिवळे वस्त्र घातले तर अतिउत्तम. आपण साडी नेसत असाल तर साडी नेसावी किंवा ड्रेस घालत असाल तर ड्रेस घालावा. हा उपाय खूप प्रभावशाली आहे, त्यामुळे आपण निर्मळ अंतःकरणाने हा उपाय करायचा आहे. आपण एक प्लेट घेतलेली आहे. ही प्लेट आपण दिवा प्रज्वलित करण्याच्या ठिकाणी ठेवायची आहे. यावरती आपण स्वस्तिक काढायचे आहे आणि त्याला चार डॉट द्यायचे आहेत. छानपैकी स्वस्तिक काढल्यानंतर यावरती अक्षदा घालायच्या आहेत. या अक्षदा तुटलेल्या मोडलेल्या नसाव्यात, थोड्या असाव्यात पण कण झालेले नसावेत, अखंड साबूत तांदूळ असावेत, म्हणजेच अक्षदा. त्या अक्षदावरती आपण हळद टाकायची आहे. हळद टाकल्यानंतर यावरती आपण एक लवंग ठेवायची आहे. लवंग ठेवल्यानंतर आपण जी काही दिवा पंती घेतलेली आहे ती सर्वात प्रथम आपण तयार करून घ्यायची आहे. ही दिवा पंती असेल तर आपण वात एक घालतो, तर यामध्ये दोन वाती एकत्र करून त्याला एकत्र करून चोळून घ्यायची आहे. त्याची एक वात बनवायची आहे. नंतर हा दिवा आपण त्यामध्ये थोडेसे तूप घालावे. गाईचे तूप असेल तर सर्वात चांगले, नसेल तर आपल्या घरामध्ये जे आहे ते घालावे. त्यामध्ये थोडीशी हळद घालावी आणि हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा आपण जे घरामध्ये मंत्र स्तोत्र म्हणणार आहे यावेळी म्हटले तरी अतिउत्तम आहे. पूजा झाल्यानंतर आपली कोणती इच्छा आहे ते आपण सांगायचे आहे. फल मिळण्यासाठी आपण संपूर्ण देवी देवतांना आव्हान करायचे आहे की माझी अशी अशी अमुक अमुक इच्छा आहे, ही पूर्ण करण्यासाठी तुमचा मला आशीर्वाद प्राप्त होऊ दे, तुम्ही मला चांगले आशीर्वाद द्यावेत, यासाठी मी हा उपाय करत आहे. म्हणून आपण हात जोडून देवांना विनंती करायची आहे आणि आपण श्रद्धेने नमस्कार करावा. नमस्कार करताना आपण डोके टेकून नमस्कार करायचा आहे, बसून नमस्कार करायचा नाही. दंडवत ज्याप्रमाणे घालतो त्याप्रमाणे नमस्कार देवाला करायचे आहे. नंतर देवाला आपण नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य धूप दीप दाखवल्यानंतर आपण दोन मिनिटे तेथे शांत बसायचे आहे आणि नंतर तुळशीला अगरबत्ती लावायची आहे आणि लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची आहे की माझ्या इच्छा पूर्ण करण्यासाठी, फलित होण्यासाठी तुमचे आशीर्वाद माझ्या पाठीशी असू देत, म्हणून त्यांनाही नमस्कार करायचा आहे.
आणि नंतर आपण आपल्या विधी जे पुढील काम आहे ते आपण घरातील कामे करू शकता. आणि हा दिवा आहे तो दुसऱ्या दिवशी आपल्याला निर्माल्यामध्ये अर्पण करायचा आहे. जर आपल्याला अर्पण करायचा नसेल किंवा मूर्ती स्टीलची, चांदीची किंवा पितळेची असेल तर स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यामधील वाती अथवा तेल असेल ते आपण निर्माल्यामध्ये टाकायचे आहे. निर्माल्य जवळ नसेल तर विहिरीमध्ये किंवा एखाद्या झाडाच्या खाली हे टाकू शकता. पायधुळीला येईल अशी वस्तू या वस्तू टाकायच्या नाहीत. हा दिवा आपण जागे असेपर्यंत तेवत राहायला हवा. जेवढा वेळ राहील तेवढी आपली इच्छा प्रबळ शक्ती आपल्याला पूर्ण फळास येणार आहे. म्हणून आपण जागे असेपर्यंत यामध्ये तेल ठेवावे. अखंड ज्योत जळली तरीसुद्धा सकाळपर्यंत चालणार आहे. यामध्ये थोडेसे अजून तुम्ही थोड्या वेळाने तेल घातले तरीसुद्धा चालेल किंवा तूप घातले तरी अतिउत्तम आहे. आम्ही जे उपाय सांगतो हे अतिशय चांगले उपाय असतात. हे उपाय डॉक्टर वसंत महाराज आणि डॉक्टर मिश्राजींनी सांगितलेले उपाय आहेत. तरी हे उपाय खूप कारगर आणि सिद्ध शास्त्रामध्ये सांगितलेले हे उपाय ते आपल्याला सांगत असतात. असेच आम्ही उपाय तुम्हाला सांगत असतो. तर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा उपाय जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही छान माहिती उपाय करता येतील आणि त्यांचे सुंदर आयुष्य जगता येईल. त्यांच्या पाठीमागील काही अडीअडचणी असतील तर दूर होतील. यासाठी हे छोटे छोटे उपाय करणे खूप महत्त्वाचे असते. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला अजिबात विसरू नका. हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल मनापासून धन्यवाद.